महामार्ग चौपदरीकरणाअंतर्गत कणकवली शहरातून गेलेले उड्डाण पूल आता प्रवासी नागरिकांसह कणकवलीकरांसाठी डोकेदुखी ठरतात. एका बाजूला उड्डाण पुलाखालील अतिक्रमण ही चिंतेची बाब आहेच, दुसऱ्या बाजूला उड्डाण पुलावरील काही भाग नेहमीच बॅरिकेड्सनं अडवलेला असतो. चक्क उड्डाण पुलावरील रस्त्यालाच गेलेला तडा वाहन चालकांना धडकी भरवतोय. संबंधित विभागाकडून तडा बुजवण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. त्यामुळे हे पूल वाहतुकीस योग्य आहे की नाही हा प्रश्न आहेच. महामार्ग चौपदरीकरण अंतर्गत कणकवली शहरात उड्डाण पुलाची निर्मिती झाली. या उड्डाण पुलाचा काही भाग बॉक्सेल प्रकारात तर काही भाग फ्लायओव्हर प्रकारातील आहे. साधारण तीन चार वर्षांपूर्वी उड्डाण पुलाचं काम सुरू असतानाच त्यातील बॉक्सवेल ब्रिजचा काही भाग कोसळल्याची घटना घडली.
बिल्डकॉनचे पूर्ण काम बोगस आहे. मागच्या वेळी बॉक्सवेलची भिंत कोसळली त्यावेळी पण असंच झालं. पूर्ण पोलीस प्रोटेक्शन ते मागतात आणि काम चालू करतात. सर्वसामान्य जनतेचा विचार केला जात नाही. आणि भविष्यात यांचं काम पूर्ण झाल्यानंतर जर हायवेचे कॉन्ट्रॅक्टर जर पळाले तर जबाबदारी कोणाची? गुन्हे कोणावर दाखल करायचे? जीवितहानी झाली तर आम्ही काय करायचं? कणकवली शहरातील जनतेने या कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन आपल्या गावी जाणार आणि कणकवली शहरात शहरातील जनतेने वारंवार का सोसायचं आहे? ही चीड निर्माण होणारी घटना आहे आणि याला पाठीशी वारंवार घालतायत, त्याच्या त्याचं दुःख आहे.
एकदा तर एका वाहनाची धडक बसल्यानंतर काम सुरू असलेल्या फ्लायओव्हर ब्रिजचा भाग मोडकळीस आला होता. अर्थातच त्या वेळेपासूनच नागरिक प्रवाशांमधून पुलाच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहे. त्यानंतर महामार्ग प्राधिकरण विभागातर्फे काही एक्सपर्ट आणले गेले. त्यांच्याकडून तपासणी करून घेऊन पुलाचा दर्जा अगदी योग्य असल्याचं सांगितलं गेलं. मात्र या उड्डाण पुलावरील समस्या आजही थांबलेल्या नाही. उड्डाण पुलावर मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या लेनवर मोठा तडा पडलाय. साहजिकच या पुलावरून वाहतूक करणं धोकादायक बनलंय. महामार्ग प्राधिकरण विभागातर्फे भलेही उड्डाण पुलावरील तडा बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलंय, तरीही एवढ्या सक्षम पुलावर असे तडे जातातच कसे, हा प्रश्न आता नागरिक वाहन चालकांच्या मनात येऊ लागलाय. वास्तविक उड्डाण पुलाची बांधणी झाल्यापासून ते आतापर्यंत म्हणजेच गेली तीन वर्षांपासून उड्डाण पुलावरील दोन्ही बाजूची जवळपास शंभर मीटर अंतरापर्यंतची एक लेन बंद अवस्थेतच आहे. ठराविक अंतरावर बॅरिकेड्स टाकून तीन पैकी एक लेन बंद ठेवण्यात आली आहे. मात्र ही लेन आतापर्यंत वाहतुकीस का खुली करण्यात आलेली नाही याचं उत्तर महामार्ग प्राधिकरण विभागानं आतापर्यंत दिलंच नाहीये.
त्यामुळे हे पूल वाहतुकीस योग्य आहेत की नाही याबाबत संबंधित विभागानं खुलासा करावा अशी मागणी आता प्रवासी, वाहन चालक करतायत.
महामार्ग चौपदरीकरणाअंतर्गत कणकवली शहरातून गेलेले उड्डाणपूल आता सर्वांसाठी डोकेदुखी ठरत आहे. अ, कधी या उड्डाणपुलाच्या खाली असणारं अतिक्रमण तो मुद्दा कायम चर्चेचा असतो, समस्येचा असतो. दुसऱ्या बाजूला उड्डाणपुलावरील बहुतांश लेन आहे जी कायमच बॅरिकेड टाकून बंद केलेली असते. आणि आता तर एक गंभीर समस्या इथे घडली आहे, चक्क उड्डाणपुलावरील रस्त्यालाच तडे गेलेले आहेत आणि ते तडा एवढा मोठा आहे की ते बुजवण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. साहजिकच प्रश्न पडतो आहे की या पुलाचा नेमका दर्जा काय आहे, हे पूल नेमके टिकणार आहे की नाही. अर्थातच या पुलावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमधून आता मोठी भीती व्यक्त होत आहे. आपण पाहू शकता की या उड्डाणपुलाला चक्क रस्त्यावरती पडलेला तडा केवढा मोठा आहे आणि हा तडा बुजवण्याचं काम आता हे सर्व कामगार अगदी युद्ध पातळीवर करत आहेत. त्याच कारणासाठी या उड्डाणपुलाच्या तीन लेनपैकी दोन लेन सध्या बंद अवस्थेत आहेत आणि अर्थातच त्याचा परिणाम आता वाहन चालकाला सहन करावा लागत आहे. वास्तविक महामार्गाची निर्मिती ज्यावेळी होत होती त्यावेळी उड्डाणपुलाला धरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र संबंधित विभागाकडून सातत्याने सांगितलं जात होतं की हे पूल चांगल्या क्षमतेचंच असणार आहे. मात्र एकंदर सध्याचे प्रकार पाहता सातत्याने पुलावरती असणारी बॅरिकेड्स, त्याच्यानंतर सातत्याने असे प-, पडत असणारे तडे लक्षात घेता हे पूल खरोखरच किती क्षमतेचं आहे, याचा दर्जा कसा आहे, हा प्रश्न आता प्रवासी वर्गाकडून विचारला जात आहे. तर संबंधित विभागाकडून या पुलाच्या दर्जाविषयी योग्य उत्तरे दिली जावीत अशी मागणीही वाहन चालकांमधून, प्रवाशांमधून होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.